माझा हार कधी घालणार तुम्ही?
करतो सर, करतो सर.
नाही ते
मागच्या दिलं होतं का नाही?
माझा हार कधी घालणार तुम्ही?
करतो सर, करतो सर.
नाही ते
मागच्या दिलं होतं का नाही? हे मागच्या वर्षी दिलेला हार आहे.
आपण मगाशी म्हटलं.
लावा हात, हात लावा. दुर्गे दुर्भारी.
माझा हार कधी घालणार तुम्ही देवीला? Pratap Sarnaik यांनी विचारला जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न. माझा हार कधी घालणार तुम्ही देवीला, असे परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी जिल्हाधिकारी तथा तुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे यांना प्रश्न विचारलाय. 24 नोव्हेंबर 2022 रोजी मंत्री Pratap Sarnaik यांनी तुळजाभवानीला 51 तोळ्यांचे सोन्याची पादुका तसेच 20 तोळ्यांचा सोन्याचा हार देवीला अर्पण केला होता.